NDT न्यूजच्या बातमीपत्रामध्ये मी इंजिनियर SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. शहादा शहरात ईद उल फित्र उत्साहात साजरी. शहादा शहरात सोसाट्याच्या वाऱ्यानं घातला धुमाकूळ. मध्यप्रदेश राज्य सीमेवर भमराटा नाका येथे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वाहनांची तपासणी. नंदुरबार येथे क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले जयंतीनिमित्त गौतमनगर रेल्वे कॉलनी परिसरात भीम आर्मी संघटनेतर्फे अन्नदान व भोजन वाटपाचा कार्यक्रम संपन्न. झुलेलाल साईजी यांची जयंती उत्साहात साजरी. जयकुमार रावल अभियांत्रिकी महाविद्यालय dondaicha येथे वार्षिक सांस्कृतिक कार्यक्रम उत्साहात साजरा. आणि जनमानवता बहुउद्देशीय संस्था आणि कॅन्सर पेशंट हेल्प सेंटरतर्फे कॅन्सरग्रस्त परिवारांना राशन किट वाटप. आता सविस्तर बातम्या. शहादा शहरात ईद उल फित्र उत्साहात साजरी करण्यात आली. सविस्तर वृत्त असे, गत महिनाभरापासून मुस्लिम समाज बांधवांचे रोजे अर्थातच उपवास सुरू होते. बुधवारी चंद्र दिसल्यानंतर गुरुवारी ईद साजरी होणार असल्याचे निश्चित झाले. यामुळे शहरातील मुस्लिम समाज बांधवांमध्ये सकाळपासूनच चैतन्याचे वातावरण होते. सकाळी सामूहिक नमाज पठण केल्यानंतर अनेक मान्यवरांनी व मुस्लिम समाज बांधवांनी ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी सामूहिक दुवा म्हणजे प्रार्थनाही करण्यात आली. NDT न्यूजसाठी राजू मंसुरी, शहादा. शहादा शहरात शुक्रवारी संध्याकाळी सुमारे 4 वाजता अचानक ढगाळ वातावरण निर्माण झाला. तसेच सोसाट्याच्या वाऱ्याने धुमाकूळ घातला. यामुळे वाहनधारकांची तारंबळ उडाल्याचे दिसून आले. सुमारे अर्ध्या तासासाठी चाललेल्या वाऱ्यांमुळे नागरिकांची चांगली धावपळ दिसायला मिळाली. NDT news bureau, Shahada. Shahada तालुक्यातील जावदेतर्फे हवेली गावापासून 2 किलोमीटर अंतरावर मध्यप्रदेश राज्य सीमेवर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार होऊ नये म्हणून mhasavad पोलिसांनी खबरदारी म्हणून मध्यप्रदेश सीमेवर येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची तपासणी पोलीस प्रशासनाकडून करण्यात आली. ही तपासणी मोहीम mhasavad पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस अधिकारी राजन मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे हवालदार किरण वळवी, भीमसिंग ठाकरे यांच्यासह इतर कर्मचाऱ्यांनी केली. NDT न्यूजसाठी दिलीप महिरे, मंदाणे.
महात्मा ज्योतिबा फुले व छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त भीम आर्मी संघटनेतर्फे गौतम नगर रेल्वे कॉलनी परिसरात अन्नदान व भोजन वाटप करण्यात आले. याचा लाभ अनेक प्रवासी नागरिकांनी घेतला. यावेळी इंजिनियर किरण तडवी, माजी नगराध्यक्ष रवींद्र पवार, भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष संजय रगडे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. NDT न्यूजसाठी दिलीप महिरे, मंदाणे. shahada शहरात झुलेलाल साईजी यांच्या जयंती ही सिंधी समाजातर्फे चैत्रीचंद्र दिवस म्हणून मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सिंधी समाजातर्फे महाप्रसादाचे आयोजनही करण्यात आले. तसेच भव्य मिरवणुकी ही झुलेलाल मंदिर येथून वाजत गाजत काढण्यात आली. सदर मिरवणूक ही गुजर गल्ली, तूप बाजार, चार रस्ता, गांधी पुतळा वळण घेत झुलेलाल मंदिर येथे समापन करण्यात आली. यावेळी सिंधी समाज बांधवांनी या मिरवणुकीला मोठ्या संख्येने आपली उपस्थिती दर्शवली. NDT न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada. जयकुमार रावल अभियांत्रिकी महाविद्यालय dondaicha येथे वार्षिक सांस्कृतिक व पारितोषिक वितरण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी यावेळी कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन नृत्य, गाणे, नाटिका, लोकनृत्य असे विविध कलागुण आणि माजी मंत्री आमदार जयकुमार रावल होते. यावेळी त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बँक ऑफ maharashtra चे शाखा प्रबंधक गौरव बॅनर्जी, अल्ट्राटेक सिमेंटचे HR head Vikas Gule, HR Nitin Vishe, संस्थेचे विकास अधिकारी RT Girase व सहाय्यक सचिव DN Jadhav होते. यावेळी अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर DM Patel यांनी महाविद्यालयाचा शैक्षणिक अहवाल सादर केला. तसेच यावेळी आलेल्या मान्यवरांचा सत्कार अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर DM Patel, उपप्राचार्य MD Patil, सांस्कृतिक समितीचे अध्यक्ष प्राध्यापक BD Girase, यांच्या हस्ते शॉल व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचे प्रमाणपत्र व ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात आले. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक RP Chaudhari, प्राध्यापिका SN Raul, प्राध्यापक CN Chaudhari, प्राध्यापक KD सोनार, प्राध्यापक FN Ansari, प्राध्यापक BM Patil, प्राध्यापक SS Shah, प्राध्यापिका MR जमादार व सांस्कृतिक समितीच्या सर्व प्राध्यापकांनी प्रयत्न केले. NDT news bureau, Dondaicha. दरवर्षाप्रमाणे यावर्षी जनमानवता बहुउद्देशीय संस्था आणि कॅन्सर पेशंट हेल्प सेंटरतर्फे कॅन्सरग्रस्त परिवाराला राशन किट वाटप करण्यात आले. जनमानवता बहुउद्देशीय संस्था व कॅन्सर पेशंट हेल्प सेंटर गेल्या 12 वर्षांपासून सामाजिक उपक्रमात सहभागी आहे. करोनाच्या काळातही संस्थेने उल्लेखनीय कार्य केले होते. यावेळी संस्थेचे अध्यक्ष राज मोहम्मद खान शिकलगर, शेख जलीस अहमद, डॉक्टर नवाज शाह यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. NDT news bureau, Chopra.